गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे शुक्रवार, तर आज आम्ही घरी जाणार आहोत. तर तर आज परतीचा प्रवास आहे. आणि मी तुम्हाला सांगेल की ना मी नेहमी ना जेव्हा मला कल्याणला जायचं असेल तर मी नेहमी ना संध्याकाळी निघते, म्हणजे साडेसात नंतर निघते. कारण साडेसात नंतर ना बदलापूरवरून ज्या मुंबई सी एस टीला ज्या ट्रेन जातात त्या रिकाम्या जातात आणि म्हणजे ना मला चढायलाही खूप बरं वाटतं आणि कल्याणला उतरायलाही खूप बरं वाटतं, कारण गर्दी नसते उतरताना, हे महत्त्वाचं आहे. म्हणून मी संध्याकाळी निघते आणि संध्याकाळी कसा थंडावा असतो, थंड हवा असते आणि या थंड हवेमध्ये प्रवास करायला खूप छान वाटतं. तर सो या सगळ्या गोष्टी आहेत. आणि आजचं जे वातावरण आहे ना ते म्हणजे पूर्ण ढगाळ आहे, आभाळ आलेलं आहे. तर दोन दिवस खूप ऊन होतं आणि आता आज पूर्ण आभाळ आहे. तर मे बी मला असं वाटतं की ना सगळेजण बोलतात की सात जूनला पाऊस पडणार आहे, तर मला असं वाटतं की हे असंच राहणार, म्हणजे ऊन ढ म्हणजे ऊन आभाळ, ऊन ढगाळ वातावरण असं सगळं वातावरण सुरू होणार आहे असं वाटतं. आणि मला असं वाटतं की ना हे जे असं बाहेरचं जे वातावरण ढगाळ वातावरण असं बघून असं वाटतं की ना येत्या दोन तीन दिवसात तरी पाऊस पडेल असं खूप वाटतं. पण कधी पडेल कधी पडेल, पडायला पाहिजे पाऊस, ते महत्त्वाचं आहे. आणि मी आता बोलते तुमच्याशी, तुम्ही बघू शकता किती घाम आला आहे बघा इथे. पंखा बंद केला आहे ना बघा, इथे पण किती घाम आला आहे. फक्त पाच मिनटं झाली असतील, एवढा घाम आला आहे. तर तेच आहे. तर मी तुम्हाला आधी बाहेरचं वातावरण दाखवते आणि मग मी घेते चहा प्यायला. तर तुम्ही बघू शकता ज्ञानेश आत्ताच झोपून उठलेला आहे आणि त्याला आहे ना व्हिडिओ क्लिपमध्ये जर नाही घेतलं तर आम्ही रडतो ना, हो ना. त्यामुळे त्याला प्रत्येक व्हिडिओमध्ये यायलाच हवं, हो की नाही? हो ना. पारोशी आता उठलाय, जा दात घास, आंघोळ कर, चल पारोशी.
मला पालोचे बोलू नको, मग काय बोलू तुला?
नाही बोल.
नाही बोलू, पण तू आज लेट उठला की नाही मग? तर तुम्ही इथे बघू शकतात की वातावरण कसं आहे. आणि इथे या साईडला ना हे जे ढग दिसत ना इथे इथे ना म्हणजे ना जो सूर्य आहे तो सूर्य लपला आहे ढगांच्या आतमध्ये, कारण तिथूनच थोडा प्रकाश येतोय. तर आता बघू कसं काय, पण सकाळपासून असंच वातावरण पूर्ण ढगाळ असं वातावरण आहे असं. हे बघा. आणि ही जी झाडं आहेत ह्या झाडांवरती ना ते असे मोठे ते पक्षी बसायचे सफेद कलरचे, आता ते दिसत नाहीत, माहिती नाही का वगैरे, पण पावसाळ्यामध्ये ते दिसतात. पूर्ण असे ओले ओले चेंब होतात आणि कधी ते असं वाटतं अरे या झाडांवरती सफेद सफेद काय असं वाटतं की काय पडलंय, तर ते पक्षी बसलेले असतात असं आहे तेच. हे बघा आता हळूहळू ऊन यायला लागलंय, सुरुवात सुरू झाली बघा असं आहे. तर आईने म्हणजे हे जे हा जो खाजा आहे हा खाजा आईने म्हणजे आम्हाला रात्री पूर्ण अकरा वाजले, अकरा साडे अकरा वाजले पूर्ण म्हणजे सा म्हणजे तळून साखरेच्या पाकामध्ये वगैरे तळून वगैरे म्हणजे टाकून वगैरे. तर त्यानंतर आईने परातीमध्ये हा खाजा ठेवून पूर्ण रात्रभर आणि आईने रूम टेम्परेचरमध्ये हा खाजा ठेवला होता. तर तुम्ही आता बघू शकतात की एकदम क्रंची झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता खूप सारी शायनिंग मारते. तर ही आपला जो साखरेचा पाक आहे ना त्याची ही शायनिंग आहे. तुम्ही बघू शकतात की याचा असा आवाज पण होतो, हा बघा याचा आवाज पण होतो. तर खूप छान मस्त कुरकुरीत आणि क्रंची असे खाजा झालेला आहे हा बघा, हा एकदम सही झालं आणि याचे लेअर पण मस्त आलेत हे बघा, आणि एकदम टेस्टी लागतात हे बघा, आणि एकदम क म्हणजे ठिसूळ झालेत खूप. इथे मी माझ्यासाठी आणि ज्ञानेशसाठी ब्लॅक टी केलेला आहे आणि आईसाठी कॉफी. आणि इथे आम्ही नाश्त्याला बुंदी आणि खाजा खाणार आहोत. तर आईने काल इन्स्टंट अशा पद्धतीने ही गोड बुंदी केली होती आणि हे हा खाजा आहे. तर तेच आता आम्ही पटापट नाश्ता करून घेतो. तर आईने आता चक्कीमध्ये ही मशीन, या मशीनमध्ये आईने डाळ टाकायला लावलं.
सांडू नको. सांडवलास ना? थांब थांब, मी पलटा करतो.
ज्ञानेश तू बघ ज्ञानेश आजी कशी करते ते.
थांब थांब जरा थांब. हा, थांब. चल बाजूला.
हे जे मध्ये ना इथून मधून हे इथून पाणी हे जातं ना आई.
आपोआप एक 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 दाणा जातो बघ.
अगं हे पण येतं साईड साईडला बरं.
अडीच किलो करायला लावले.
हा ना, आईने इथे अडीच किलो डाळ टाकले दळायला.
ती संपली का ही पण त्याच्यावर देते का?
हां, आणि दळण दळून झालं की ही मशीन आवाज देते की मग लगेच मशीन बंद करायची ना.
संपली का?
बघू शकता की आईने अडीच किलो पीठ दळलेलं आहे. तर अडीच किलो डाळीचं पीठ साधारणपणे किती झालं असेल, तुला काय वाटतं आई?
तेच मी मोजायला लावले.
हा ना, तर हां, तर हा एक किलोचा डबा आहे, आई आता मोजते.
किलोचा डबा आहे ना.
मे बी माझ्या मते तरी तीन साडेतीन तीन किलो झाला असेल आई. तर आता आम्ही जेवायला बसलेलो आहोत. तुम्ही बघू शकतात की आता दुपारचा एक वाजलेला आहे. तर आज शुक्रवार आहे, तर शुक्रवारी काहीतरी झालंच पाहिजे, म्हणजे नॉनव्हेज वगैरे. तर बघा आईने काय काय केलेलं आहे. तर इथे आईने चिकनचा रसा केलेला आहे. हे बघा, तर इथे आईने छान मस्त असा चिकनचा रसा केलेला आहे. आणि त्याचबरोबर इथे हे कलेजी थिटे आहेत आणि इथे आहेत भाकरी. तर आज आम्ही राईस नाही केला, कारण दोन दिवस झाले आम्ही राईसच खातोय, म्हणून आज विचार केला की आज चिकन भाकरी आणि कलेजी थिटे असा बेत केला आहे. तर आजचं हे आज जेवण आहे चिकन, कलेजी थिटे. आणि आईने ना हे कलेजी कलेजी जे थिटे आहेत ना ते अगदी सुके केलेले आहेत. आलं लसूण मिरची पेस्ट वर मध्येच केलेली आहेत आईने, एकदम सही लागतात. आणि त्याबरोबर भाकरी. हे आजचं जेवण आहे. बाकी ज्ञानेशचं जेवण झालेलं आहे, कारण तो जेवला त्यासाठी खिचडी भात केला होता. तर आता आम्ही जेवण घेतो पटापट.
आमचं जेवण झालेलं आहे आणि इथे मी कॉकटेल करणार आहे. तर त्यासाठी मी त्या अर्धा लिटर फंटा घेतलेला आहे आणि अर्धा लिटर इथे मी सोड्याची बॉटल घेतलेली आहे. तर मी, आई आणि ज्ञानेश त्यानुसार मी ते तीन ग्लासं घेतलेली आहेत. ज्ञानेश खूप उत्सुक आहे, त्याला असं झालेलं आहे मला मम्मी कधी कॉकटेलचा कॉकटेल बनवून देते. तर इथे आम्ही सिरियल बघता बघता आम्ही इथे हे कॉकटेल पिणार आहोत. तर मी तुम्हाला सांगेल की इथे हे जे तीन ग्लास आहेत तर मी अर्धा ग्लासामध्ये फंटा ॲड केलेला आहे आणि अर्ध्या ग्लासामध्ये सोडा, म्हणजे अर्धा ग्लास फंटा आणि अर्धा ग्लास सोडा असा मी कॉकटेल केलेला आहे. तर कॉकटेल करून झाल्यानंतर मी आईला पहिला ग्लास दिला, त्यानंतर ज्ञानेशलासुद्धा दुसरा ग्लास दिला आणि तिसरा ग्लास माझा होता. पण त्या तिसऱ्या ग्लासावरून माझा आणि ज्ञानेशचं आमचं दोघांचंही भांडण चालू होतं, कारण ज्ञानेशला मी कमी कॉकटेलचा ग्लास दिला होता, तर त्याला फुल कॉकटेल भरलेला ग्लास हवा होता वगैरे. फायनली मला आई ओरडली आणि फायनली मला ज्ञानेशला तो कॉकटेलचा भरलेला ग्लास द्यावा लागला. गुड इव्हिनिंग गाईज, आता संध्याकाळचे सव्वा सात वाजलेले आहेत.
दुष्काळी परिस्थितीविषयी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे विभागीय आयुक्तांशी चर्चा करणार आहेत असंही त्यांनी सांगितलं.
तर आता आम्ही चाललेलो आहोत कल्याणला, परतीचा प्रवास आहे. तर आता आम्ही निघतो.
जालन्यातल्या अंबड तालुक्यातल्या जामखेड गावातही दुष्काळी स्थितीची पाहणी घेत त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मोसंबी बागेला भेट दिली.
मी तुम्हाला सांगेल की मी येताना फक्त एकच बॅग आणली होती आणि एक कॅरी बॅग होती ज्या ज्यामध्ये मी आईसाठी चिकन आणि लोणचं आणलं होतं.
दुष्काळी परिस्थितीत शेतकऱ्यांना मदत मिळवून देण्याचं आश्वासन त्यांनी दिलं.
तुम्ही आता बघाल ना, जी कॅरी बॅग होती ते कॅरी बॅग फुल भरलेली आहे, प्लस दुसरी कॅरी बॅगसुद्धा भरलेली आहे.
पुण्यातल्या लोकांना राज्याबाहेर जाणं हे राज्यातल्या लोकल केंद्रीय सरकारचं अपयश आहे, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार सुप्रिया सुळे पुणे नंतर म्हणाले, सदतीस
तर तर माझ्याकडे दोन पिशव्या भरलेल्या आहेत आणि एक माझे खांद्यावरची बॅग आणि प्लस माझ्या जोडीला ज्ञानेशसुद्धा आहे. तर तेच तर तेच तर त्यासाठी मी ओला रिक्षा करणार आहे.
राज्याबाहेर जात असल्याचं वृत्त काँग्रेस दिलंय.
तर आता आम्ही निघतो आहे.
त्यांचा आदर्श ठेवून काम करायचं आहे असं देखील मुख्यमंत्री म्हणाले. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, सहकार मंत्री अतुल सावे, क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. आज तंबाखू सेवन विरोधी दिवस आहे. लोकांना तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थांच्या सेवनाच्या धोक्यांची जाणीव करून देण्यासाठी जन.
ज्ञानेश बघ काय करतोय.
तर गुड मॉर्निंग गाईज. तर मी कालचा व्हिडिओ एंड केला नाही आहे. तर मी तुम्हाला सांगेल की ना काय माहीत आहे का, शुक्रवार, शनिवार, रविवार तीन दिवस ट्रेन बंद आहेत. आणि ठा ठाण्याला जिथे प्लॅटफॉर्म आहे त्या प्लॅटफॉर्मवरती काहीतरी काम चालू आहे, पटरीचं काम चालू आहे. तर एका महिन्याचं काम ते तीन दिवसात कंप्लीट करणार आहेत, म्हणून तीन दिवस ट्रेन बंद आहेत. तर काय झालं माहिती आहे का, काल आम्ही संध्याकाळी साडेसात वाजता निघालो. तर बदलापूर ते कल्याण किंवा कल्याण ते बदलापूर जर ओला रिक्षा केली तर साधारणपणे पाऊण तास लागतो. तर आम्ही काल साडेसात वाजता निघालो होतो. घरी आम्ही जवळजवळ सव्वा नऊ वाजता घरी पोचलो. म्हणजे पूर्ण घरी येईपर्यंत, बॅगा वगैरे ठेवेपर्यंत सव्वा नऊ वाजले होते आम्हाला. तर काय झालं होतं माहिती आहे का, ट्रेन बंद म्हणून खूप जणांनी प्रायव्हेट गाड्या केल्या होत्या, कोणाची बाईक, रिक्षा, कार वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होत्या.
का नाही ती पण
हां, जीप, टेम्पो वगैरे होत्या ना.
पण टॅपोवरती थोडी होते.
हां.
टॅपोवरती कोणी नाही जात, टॅपोचं काम आहे.
तर तेच तर एवढी गर्दी होती, सगळ्या गाड्या मिक्स होत्या, म्हणजे car, rickshaw, two wheeler, four wheeler आणि त्याच्यामध्ये ना चारही रस्त्यांवरती ट्रॅफिक होती. या आणि अक्षरशः एवढ्या एवढ्याशा म्हणजे जागे जागेतून म्हणजे गाड्या वगैरे काढल्यात. तर
आणि पोली पण गेली होती ना, पोली ती तर गेल्या
हां, पोलिसांची गाडी पण गेली होती ना, ट्रक.
ते नाही पोली पोली कुठं गेली?
ते पोलीस व्हॅन बोलतात बाळा त्याला.
इथून कुठे?
हां, आपल्याशी बाजून गेली ना,
बाथरूममध्ये ते इथं
ते अशी क्रॉसिंगला गेली ना राईट साईडला.
राईट नाही, तिकडे लेफ्ट.
हां, बरोबर, लेफ्टला गेले. तर खूप सारी ट्रॅफिक होती आणि एव आणि जवळजवळ आम्ही त्या ट्रॅफिकमध्ये उल्हासनगरमध्ये आम्ही पंधरा मिनटं एका जागी रिक्षामध्येच बसलो होतो. फायनली त्या रिक्षावाल्याने काय केलं माहिती आहे का, फायनल त्यांनी पुन्हा टर्न मारला आणि अक्षरशः आम्हाला उल्हासनगरचा जो मार्केट आहे म्हणजे चार नंबर, तीन नंबर, दोन नंबर, एक नंबर असं करतात पूर्ण त्याने आम्हाला मार्केटमधून नेलं आणि तेव्हा कुठे आम्ही पोचलो घरी. तर हा सगळा भाग आहे. आणि आता दुपारी एवढी ट्रॅफिक नसते, पण संध्याकाळी खूप ट्रॅफिक होणार आहे आज आणि उद्या, कारण उद्या दुपारपर्यंत ट्रेन चालू होती. तर हा सगळा सीन होता. आणि आल्यानंतर एवढं आम्ही दमलो होतो ना, आल्यानंतर आम्ही खूप दमलो होतो. तर तेच आल्यानंतर फ्रेश वगैरे झालो वगैरे आणि हां, आणि आईने जेही काय दिलं होतं आम्हाला टिफिनमध्ये ते आम्ही पटापट खाल्लं आणि झोपून घेतलं.
आणि
तर तेच तर मी कालचा व्हिडिओ हा इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या.
Bye bye, good night.
Good night नाही रे राजा, आता सकाळ आहे राजा. मग हम्म.
Good morning.